राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री, तिघ जणही अजून रानच हडकलं नाही, वापशाला जमीनच आलं नाही, तर अशा वेळेला गावाला जाऊन त्रास देणं बरोबर नाही, म्हणून उद्याचा कार्यक्रम देखील त्यांनी कॅन्सल केलाय. शनिवार असल्यामुळं न करत्याचा वार शनिवार हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा नवा शनिवार कधी येतोय आणि मग मुख्यमंत्री मोठ्या ताकदीनं येताना पुन्हा जरांगे साहेबांना घेऊन येतात का एकटेच येतात, का नारळ तुम्ही फोडा हार मी घालतो म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघणं एवढंच प्रेक्षक म्हणून आपल्या हातात आहे. अशा परिस्थितीत आज या सगळ्या वातावरणात सरीत अडकलेला चाक पुन्हा मोकळा कोण करणार याच्याबद्दलचंही वातावरण आज तुमच्या समोर आहे. अशा परिस्थितीत आम्ही जिल्ह्यात काही ठिकाणी मदत पोचलेली आहे असं म्हणतोय, काही जिल्ह्याला पैसे आलेले आहेत, कलेक्टरला त्या ठिकाणी पैसे पोचल्याचं बोललं जात आहे, परंतु अजूनही आपल्या काही जिल्ह्यामध्ये, आपल्या काही तालुक्यामध्ये पैसे पोचले नाहीत. अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी असताना धरणग्रस्तांना धरणग्रस्तांचा बाजार मांडून काही जणांनी पैसा चांगला जमा केलेला आहे. केवळ लोकात चर्चा होईल म्हणून घेतलेली मर्सिडीज देखील साडेतीन कोटीची रद्द करून निवडणूक झाल्यावर, विजयी झाल्यावर आणू अशा प्रकारचा संकल्प धरणग्रस्ताच्या महात्म्यांनी केलेला. या सगळ्या परिस्थितीमध्ये ही माणसं कोणत्या थराला जाणार? तुझ्या तिसऱ्या मजल्यावर पाणी चढवतो म्हणणार का तुम्हाला सगळ्यालाच मला संधी द्या म्हणजे दारूच मी नळाला पूर्ण करतो, घराघरापर्यंत पोहोचवतो म्हणणार? कोणत्या मार्गाने या सगळ्या गोष्टी करतायत याच्याबद्दल देखील अतिशय अडचणीचं अशा प्रकारचं काम समोर असताना मी बोलताना म्हणालो की आपलं जयभीम नगर आणि साठेनगर इथं दोन्ही समाज गुण्या गोविंदानं राहतोय. अशा समाजात सामाजिक समतोल राखून या दोन्ही समाजाला तिकीट देऊन कसं आपल्या पक्षाला संतुष्ट करता येईल या दृष्टीनं अध्यक्ष साहेबांनी आणि शहर अध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी आपण याबद्दलचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि कोणकोणती माणसं पुढे येतात याच्याबद्दल परिस्थिती बघून मग अभ्यास करावा अशी माझी अपेक्षा आहे. खरीपाच्या पिकात चुकून शेतकऱ्याची नजर चुकीनं एखाद्या शेंदाडाकडे जर दुर्लक्ष झालं तर बिचार वाढतं, पण पुन्हा फुटायला आलं की तिथंच फुटतं, कोण उचलून पण नेत नाही त्याला, मग ते फुटतं. मग फुटलेलं पुन्हा उमेदवारी म्हणून कोण घेणार, कोण घेत नाही. अशा अशा वातावरणात ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं सांभाळायच्या, कशा पद्धतीनं पुढे जायचं याचाही विचार आपल्याला करावा लागेल. उमेदवार निवडताना तो चांगुलपणाचा असावा, सात्विक असावा, अभ्यासू असावा, आपली प्रश्न मांडणारा असावा, अशा दृष्टीने विचार करा. त्या बिचाऱ्यानं जर सगळं कोकशास्त्रच नेऊन सभागृहात ठेवलं तर याची याची अडचण. अभ्यासक आहेत काही उमेदवार, कोकशास्त्राचे अभ्यासक आहेत, काही उमेदवार वासनांद शास्त्राचे अभ्यासक आहेत, आणि मग ही अशा प्रकारची भूमिका मांडायला लागली तर आपल्या नगरपालिकेची आबरू जाईल. चुकून येळवणीची आमटी ही पुन्हा येळवशीची आमटी ठरू नये आणि त्याच्यानंतर कदाचित शिकरणाच्या कालवनात मटणाचं कालवण मिसळायची वेळ आपल्यावर येऊ नये या दृष्टीनं सर्व सामाजिक समतोल राखून चांगल्या संस्काराची माणसं त्या निवडणुकीसाठी पुढे जावीत या दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करूया. समाज व्यवस्थित हा लोकांना समजून घेऊन या सगळ्या समाज घटकाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा.